या डॉक्टर साहेब.
दिनाच्या निमित्तानं मंचवर उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार लता सोनवणे, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय नरेंद्र पाटील, मार्केट कमिटीचे संचालक वसंत पाटील, राजेंद्र भाऊ पाटील, सूर्यभान पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यावल अशरफभाई, आपल्या गावचे लाडके सरपंच बबन भाऊ तडवी, उपसरपंच तुषार भाऊ देशमुख, सन्माननीय भावनाताई. सांगितलं की अडावदला जास्त कामं चालू, पण सर संपूर्ण तालुक्यामध्ये आपली जास्त कामं चालू. या 10 दिवसामध्ये 15 ते 26 तारीख, त्यामधला 20 तारखेचा एक दिवस जो आहे हा विशेष अधिवेशन असल्यामुळे त्या 20 तारखेचा एक दिवसाला मॅडम पुन्हा मुंबईला जाते आणि अधिवेशनात भाग घेते. पण 15 ते 26 या 11 दिवसाच्या कालखंडामध्ये 311 कामांचं भूमिपूजन आमदार लता सोनवणे हे करतात. हे कामांचे बोर्ड आम्ही एवढ्यासाठीच लावतो की लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की कुठे काय काम मंजूर आहे. आपल्या या चौकामध्ये आपण 15 लाख रुपये दिले. आजच अडावदचा जर विचार केला तर 7 कामांचं भूमिपूजन आपण करतोय. दलित बांधवांसाठी 20 लाखाचं बाबासाहेब आंबेडकर सभागृह, दलित वस्तीमध्ये 5-5 लाखाचे 3 कामं, 15 लाखाचं हे काम आणि बंधारे जे भविष्यात अतिशय महत्वाचं असं आपल्या भविष्यासाठी लागणारं जे पाणी, या पाण्यासाठी आपल्याला बंधारे लागणार. आपण पाहिलं असेल की अडावदला पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणात होती. 20-20 दिवसात, 22-22 दिवसात पाणी येत होतं आणि भीषण अवस्था या शहराची झाली होती अडावदची. बऱ्याच लोकांना लग्नाचा कार्यक्रम कधी ठरवायचा असला तर विचार करायचा की पाणी एवढं कुठून आणायचं. या साऱ्या गोष्टीचा विचार केला आणि माळी सरांना मी सांगितलं की सर, आपण एक योजना तापीवरनं घेऊया आणि तापीवरनं आपण जवळपास 36 कोटीची योजना आपल्या गावाला मंजूर केली, हे आपल्या समोरच आहे.
काम सुद्धा चालू आहे. बऱ्याच लोकांना आधी वाटायचं की आमदार काहीतरी सांगतात, खोटं बोलतात, 36 कोटी रुपये कोणी देईल का? कारण आधीच्या योजना झाल्या मंजूर, पण ते योजना पूर्ण झाल्या नाही. त्यामध्ये काय काळं गोरं झालं देवाला माहिती, तुम्हाला अडावदकरांना माहिती, माझा विषय नाही. पण मी जो शब्द देतो तो पूर्ण करण्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. अडावदची योजना मंजूर झाली, नामदार आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांनी आपल्याला मदत केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना विनंती केल्यानंतर, आमदार लता सोनवणे यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या गावाची योजना बाजूला ठेवली आणि आधी सर्वात पहिले अडावदची योजना दिली. का तर अडावदमध्ये 22 दिवसानंतर पाणी येतं. सर्व समस्या सांगितल्या. योजना तर मंजूर झाली, योजनेचं टेंडर झाल्यानंतर आपल्याला जिथनं सोर्स दिला होता वडगावमधनं, त्या वडगावच्या ग्रामपंचायतने पुन्हा ठराव केला आणि आपल्याला पाणी द्यायला विरोध केला. हे आपल्या साऱ्यांना माहिती आहे की वडगावमध्ये आपल्या मशिनरी गेल्यानंतर पाण्यासाठी तिथे विरोध केला गेला, पुन्हा प्रॉब्लेम निर्माण झाला, पुन्हा समस्या निर्माण झाली की आता पाणी कुठनं उचलायचं. मग मी आपण इकडच्या वटारवाल्यांना विनंती केली आणि वटारवाल्यांनी तो सोर्स उपलब्ध करून दिला आणि तापी मातीचं पाणी, तापीवरनं पाणी आपण आपल्या अडावदसाठी घेतलं. हे घेत असताना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मी सर्वात पहिले अडावदकरांच्या वतीने मनापासून आभार मानतो, कारण माझ्या गावाला अडावद मी माझं गाव समजतो. कोण काय समजतो, कोण काय बोलतो याच्याकडे मी लक्ष देत नाही. विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही सातत्याने विकासाचे विषय करत असतो. नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा जो धडाडीचा काम चालू आहे, आपण सारेजण बघता की दिवसातले जवळपास 18 ते 19 तास सातत्याने मुख्यमंत्री महोदय काम करतायत. हे काम करत असताना हे गेल्या 1.5 वर्षामध्ये जो विकासाची गंगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नामदार आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचते. आज आपल्या तालुक्याला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 4 महिन्यापासून आपले भूमिपूजन चालू आहे. आधी 275 भूमिपूजन झाले, आता 311 म्हणजे जवळपास 600 भूमिपूजन आपले हे होत आहेत. आणि ज्या वेळेला अधिवेशन आपलं लोकसभेचं आचारसंहिता संपेल तेव्हा पुन्हा 500 ते 600 कामांचे भूमिपूजन आपण करणार आहोत. त्या वर्क ऑर्डर झाल्याने म्हणून आपण ते कामं थांबवले. आता हे वर्क ऑर्डरचा पिरियड झाला, काही डांबरी काम आहेत. हे डांबरी कामं जर आपल्याला लोकसभेपर्यंत वाट पाहिली तर पावसाळा सुरू होईल, म्हणून ज्या ज्या कामांच्या वर्क ऑर्डर झाल्या त्या सर्व कामांचे भूमिपूजन आपण या 10 दिवसामध्ये करतोय. आणि थोडंसं लोड येतोय. लोड असा येतो की रोजचे जवळपास 30 ते 35 कामांचे भूमिपूजन आमदार लता सोनवणे यांना करतोय. मागच्या 10 दिवस.